नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खवा पुलाव कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. नेहमी आपण व्हेज पुलाव किंवा पनीर पुलाव हे बघतो. आज खवा पुलाव कसा करायचा ते बघणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते. शंभर ग्रॅम खवा घेतला आहे, हा एकदम मऊसूद ताजा खवा आहे. दोन चमचे डाळीचं पीठ घालायचं ह्याच्यात आणि हे लसूण आणि मिरची कोथिंबीरीचा ठेचा ह्याच्यात घालायचा आहे. ह्याचे आपल्याला गोळे करून तळून घ्यायचा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. कोथिंबीर घालायची चिरलेली, थोडासा हिंग घालायचा एक पाव चमचा, हळद, आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स होतंय कराय करून घ्यायचं. तर भाताला आपण पाणी ठेवायचं आहे गरम. ह्या वाटीनं दोन वाट्या तांदूळ घेतले, आपण तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे, गरम करायला ठेवायचं. तांदूळ धुतलेला आहे. तीन वाट्या ता पाणी घ्यायचं आणि लागलं तर नंतर गरमच पाणी घालायचं आहे. हे इंद्रायणी तांदूळ घेतलाय मी, धुवून घेतलाय स्वच्छ. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे असं, एक दालचिनीचा तुकडा, बारीक मिरच्या अशा चिरून घेतल्या दोन, एक कांदा, कोथिंबीर घालायची. हे उकळून घ्यायचं आहे चांगलं आणि थोडंसं तेल सोडायचं ह्याच्यात. पाणी आपलं उकळतंय तोपर्यंत ह्याचे गोळे करून घेऊया. हे आपल्याला तळून घ्यायचे. हे असा एवढा गोळा करायचा आणि असे लंबट लंबट किंवा मग गोल अशा आकाराचे गुलाबजामुनसारखं गोळे करून घ्यायचे. या पद्धतीने मी गोळे करून घेते.
तेल गरम होते तोपर्यंत आपण भाता भाताचं पाणी तापलेलं आहे, ह्याच्यात दही घालायचं एक दोन चमचे, तिखट घालायचं, लाल तिखट आपला बुक्का, मिरची घातलेली आहे एक अर्धा चमचा घालते, तिखट आहे आमचं तिखट. भाताच्या अंदाजानं तिखट घाला, हे मीठ घालायचं चवीनुसार. आणि गरम मसाला, तुमच्याकडे कुठला मसाला असेल तो घाला. एक चमचाभर किचन किंग मसाला घातलेला आहे मी. आता उकळून घ्यायचं चांगलं पाणी. आणि हा धुवून ठेवलेला तांदूळ आपण ह्याच्यात घालायचा आहे. आता आपण हे खव्याचे गोळे तळून घेऊया. बारीक गॅस केलेला आहे मी, बारीक गॅसवरच तळून घ्यायचे. थोडेसे लालसर व्हायला लागले, अजून थोडा वेळ तळून घ्यायचं आहे. आपण डाळीचं पीठ घातले ते बाइंडिंगसाठी घातलेलं आहे. हे भातात परत शिजणार आहेत थोडे दोन तीन मिनटं. भात एक तयार होत आला की मग आपण हे भातात सोडणार आहे. तर काढून घेऊया. हे आपले गोळे तळून झालेले आहे, हे बघा. आता आपण भातात घालायचे. भात आपला झाला का बघूया. थोडासा शिजायला पाहिजे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी, थोडंसं पाणी घालते वर. अर्धी वाटी घातलेलं आहे, गरमच पाणी घालायचं.
आणि गोळे आपले थंड झाल्यानंतर आपण भातात घालायचं आहे. झाकून ठेवू. भात आपला शिजलेला आहे, चांगला आहे बघा, मऊ मऊ शिजलेला आहे. आता ह्याच्यात आपण गोळे घालायचे. गोळे थंड झालेले आहेत. हलवताना मात्र शिस्तीत हलवायचं, कारण गोळे नाजूक असतात खव्याचे असल्यामुळं. हे आपला खवा गोळे पुलाव तयार आहे. ह्याच्यावर थोडंसं साजूक तूप सोडायचं. आता साजूक तूप सोडू एक चमच दोन चमचे आणि एक दोन मिनटं वाफ येऊन द्यायची. दोन मिनटं झालेले आहेत गोळे घालून. हे आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. ह्याच्यावर आता कोथिंबीर घालूया आणि तुपाची धार. हा असाच खायला चांगला लागतो, याला काय कोशिंबीरीची वगैरे गरज नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही खवा गोळे पुलाव करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.